नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात आज चोवीस जुलै राज्यातील कोणकोणत्या भागात जोरदार स्वरूपाचा मुसळधार पाऊस होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुमच्या गावातील, तुमच्या तालुक्यातील हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघत आहात, तुमचे खूप खूप धन्यवाद. अनेक जणांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले आहे, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. तुम्ही जर आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, गोंदिया वारसावणी या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस पुन्हा एकदा आज बघायला मिळणार आहे. दुपारनंतर या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. त्यानंतर घोटी, भंडारा या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर नागपूर, उमरेड या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही तासानंतरच बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर वर्धा, आर्वी या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. काही तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर वरुड या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस काही ठिकाणी राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर अमरावतीमध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही बाकीच्या ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पुन्हा एकदा आज बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर वणी, चंद्रपूरच्या काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर गडचिरोली या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी मित्रांनो, चोवीस जुलैचा आपण हवामान अंदाज बघतोय म्हणजे आजचा, तर नागपूर, उमरेड या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बघायला गेलं तर हिंगोली, पुसद, उमरखेड, वाशिम या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. काही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. त्यानंतर नांदेड वाघोला या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही तुरळक ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला म्हणजे आम्हाला व्हिडिओ बनवण्यात प्रोत्साहन मिळते, तर एक लाईक नक्की करा. त्यानंतर परभणीमध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर हा वाढलेला दिसेल. त्यानंतर परळी, लातूर, केज या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. तर लातूर, धाराशिवमध्ये काही तुरळक ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बीड, माजलगाव या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, वैजापूर, श्रीरामपूर, सिल्लोड, चाळीसगाव या भागात सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. काही तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण होऊन जोरदार देखील पाऊस पडू शकतो, मात्र शक्यता कमी आहे. त्यानंतर बघूया जळगावमध्ये आपल्याला काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. पारोळा, धुळे, शिरपूर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहील, तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल. त्यानंतर चाळीसगाव, मालेगाव, मनमाड या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहील, तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल.
त्यानंतर वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर बघायला गेलं तर अहमदनगरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर नाशिकमध्ये आपल्याला काही तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल, तर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर इगतपुरीमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बरसेल. त्यानंतर वाडा, पालघर या ठिकाणी सुद्धा काही तुरळक ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर कल्याण डोंबिवली, खोपोली, मुंबईच्या काही भागात जोरदार तर काही तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, राजापूर या भागात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलेला राहील. कोकण पट्ट्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पुन्हा एकदा बघायला मिळेल. त्यानंतर साताऱ्यामध्ये सुद्धा काही तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील, तर कराड, वडूज, विटा या भागात ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज बघायला मिळू शकतो. त्यानंतर काही तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर सांगलीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या भागात आपल्याला काही ठिकाणी तुरळक ठिकाणी जोरदार तर बाकी ठिकाणी ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर जतमध्ये सुद्धा पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी काही तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा या जामखेड या भागात सुद्धा पावसाची उघडीप राहील. तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण व काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील पावसाचे वातावरण राहणार आहे. फक्त विदर्भात पावसाचा जोर राहील व कोकणात सुद्धा पावसाचा जोर राहील. लातूर व धाराशिवमध्ये काही तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा व जोरदार पाऊस पडू शकतो. बाकी मराठवाड्यात, मध्य महाराष्ट्रात आपल्याला हलका पाऊस, ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा.